शिंदे गटांच्या खासदार भावना गवळी यांना आयकर विभागानं नोटीस बजावली. विविध संस्थांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप भावना गवळी यांच्यावर आला होता. यातीलच एका प्रकरणात भावना गवळी यांना ही नोटीस बजावण्यात आल्याचं समजतंय. अठरा कोटींचा गैरव्यवहार आणि सात कोटी रोकडची चोरी या प्रकरणात भावना गवळी यांच्या विरोधात तक्रार झाली होती. आता या सर्वांचा तपशील भावना गवळी यांना द्यावा लागणार. भावना गवळी या वाशिम यवतमाळच्या शिवसेना शिंदे गटाच्या खासदार आहेत. भावना गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान आर्थिक व्यवहाराप्रकरणी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयकर विभागानं नोटीस बजावली. भावना गवळी यांना पाच जानेवारीपर्यंत आयकर विभागाला उत्तर सादर करावं लागणार आहे. अठरा कोटी अठरा लाख चाळीस हजार चारशे सदुसष्ट रुपयांचा गैरव्यवहार आणि सात कोटी रुपये चोरीबाबत बारा मे दोन हजार वीस रोजी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली होती. या आर्थिक व्यवहार संदर्भातील विवरण त्यांना आयकर विभागामध्ये सादर करावं लागणार आहे. यापूर्वी महिला उत्कर्ष प्रतिष्ठानमधील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी भावना गवळी यांना ईडीकडून समन्स देखील बजावण्यात आले होते. भावना गवळी या ईडीच्या फेऱ्यामध्ये अडकल्या होत्या. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत भाजपाच्या मदतीनं राज्यात नवे सरकार स्थापन करत उद्धव ठाकरेंना धक्का दिला. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे शिवसेना पक्षात उभी फूट पडली. या दरम्यानच भावना गवळी या उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटामध्ये सहभागी झाल्या. त्यानंतर हे ईडी प्रकरण काहीसं दबलं होतं. आता पुन्हा नोटीस आल्यानं याबाबत चर्चा होत आहे.